हॅशटॅग शेतकरी.
क्या बात आहे.
ट्रकाने मारायचे, ट्रकाने नाद करायला नाही.
ओके, शकता द्राक्षे दिसत आहेत, हे बघा.
हे पोहा पापड आहे.
Thank you, खूप धन्यवाद तुमचे. काय हे स्वतःच्या त्यांनी हाताने बनवलेलं आहे मित्रांनो.
नाचणी आहे, नाचणी मुगाचे, गव्हाचे.
अच्छा, आणि इथे बघा मित्रांनो काय बघायला चिकू आहेत, शंभर रुपयाला एक किलो. किती? तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Sushant Zodge या ब्लॉग चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज मित्रांनो चेंबूरमध्ये आलेलो आहे. तर द्राक्ष कृष फळ यांचं फेस्टिवल लागलेलं आहे. तर आपण थोड्याच वेळात चालू करूया, बघूया काय काय आपल्याला बघायला मिळतं आणि काय याच्या किमती आहेत. तर चला जास्त न वेळ झाला तर आपण सुरुवात करूया. तर आपण फर्स्ट काउंटरमध्ये आले, तुम्हाला इथं बघू शकता द्राक्षे दिसत आहेत, हे बघा इथे आणि इथं काळे द्राक्षे आहेत. कसं नमस्कार दादा, काय आपल्या द्राक्षांची काय किमती येते?
चाळीस रुपयाला पाचशे ग्राम आहे.
हे चाळीस रुपयाला पाचशे ग्राम. आणि हे काय आहे?
ते साठ रुपयाला पाचशे ग्राम आहे.
साठ रुपयाला पाचशे ग्राम. आणि इथे बघा मित्रांनो काय बघायला चिकू आहेत,
ऐंशी रुपयाला एक किलो
ऐंशी रुपयाला एक किलो आहे,
आणि शंभर रुपयाला एक किलो आहे.
शंभर रुपयाला एक किलो. किती एका किलोमध्ये किती बसतील?
चार ते पाच.
चार ते पाच बसेल एका किलोमध्ये. आणि हे काय आहे? तेच आहे द्राक्ष, दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो आहे.
हे बघा मित्रांनो, हे डायरेक्ट तुम्ही गावावरून घेऊन आलात का? कुठल्या गावचे तुमचे?
चांगले.
सांगलीकडचे. मित्रांनो हे जे फळं बघताय डायरेक्ट त्यांच्या शेतातून सांगलीमधून हे घेऊन आलेले आहेत. अजून काय इथे बघा हळद बघायला मिळते इथे.
राजापुरी.
तर काय राजब, हा राजापुरी हळद.
राजापुरी.
हे बघा मित्रांनो ओरिजिनल आहे. हे बघा सांगली जिल्हा विकास संघ राजापूर हळद, नॅचरल आहे, नो केमिकल नो कलर, याच्यात केमिकल मिक्स नाही आहे. कशी आहे दादा दिली तू?
अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये, अडीचशे रुपये किलो दिलेले आहे ती.
एक किलो.
हे बघा खूप छान. हे बघा इथं पॅकेट बनवून ठेवलेले आहे. काही कितीचे आहेत पॅकेट?
ते पॅकेट अर्धा अर्धा किलोचे केले.
आता अर्धा अर्धा किलोचे, अर्धा किलो एकशे तीस रुपये आणि एक किलो घेतले तर अडीचशे रुपये. हे काय
गुळाचे, गुळ आहे.
गुळ आहे?
तो कॅन्डी टाईप बनवलेला आहे गुळ.
अच्छा
हा, म्हणजे आपला फोडून खाण्यापेक्षा आपलं की कॅन्डी टाईप उचललं आणि खाल्ला तर चांगलंच आहे.
अच्छा, गंगाई देशी गुळ फ्लेवरमध्ये.
हा फ्लेवरमध्ये फक्त. हो, फ्लेवरमध्ये.
ओके, कसं आहे इथं?
तो शंभर रुपये येतो.
शंभर रुपये पूर्ण डब्बा.
हो, शंभर रुपये. एक मिनिट हा,
हे बघा मित्रांनो, हे टेस्ट करतोय मी,
खाऊन बघा.
काय बोलले रे? काय काय
छान आहे काय काका? टेस्ट करा, कसं वाटतंय बघा.
मामा टेस्ट करा जरा, करा.
मामा टेस्ट करा थोडा थोडा, कसं लागतं टेस्ट सांगा.
मामा छान आहे म्हणून बोला. गोड.
गोड आहे ना, छान आहे ना?
पण पण तोडून तोडून खातोय.
ओके, लहान मुलांसाठी चांगलं आहे.
हो, चांगलंच आहे.
लहान मुलं, मोठ्या माणसासाठी पण, शुगरच्या माणसासाठी पण, सर्वांना चांगलं आहे.
अच्छा ठीक आहे, thank you दादा, खूप छान माहिती दिली. कुठून आला तुम्ही?
आम्ही सांगलीवरून आलेलो.
सांगलीवरून. बोला, सांगलीवरचे कुठे तुम्ही?
तासगाव, तासगाव.
तासगावचे. अरे बापरे, आमच्याच गावचे.
हो, आम्ही
मामा तुमचं गाव कुठलं आहे? नाशिक करते तुम्ही. आणि मित्रांनो हे किती रविवारपर्यंत दहा मार्च पर्यंत आहे आणि जास्तीत जास्त इथं गर्दी करा. चला नाही चला, इथं काय बघायला मिळते आपल्याला? मनुके आहेत.
आई कसे आहेत मनुके?
मनुके आहे. हे आहे दोनशे पन्नास रुपये किलो.
दोनशे पन्नास रुपये किलो.
हा, आणि हे हे पण आहे दोनशे पन्नास रुपये किलो.
हे दोनशे पन्नास रुपये किलो.
मनुके मनुके कसे लागतात?
हे हा, अलिबागचे कांदे.
गावठी कांदे बघायला भेटतात सफेद. अलिबागचे ते. अच्छा, हे बघा, हे अलिबागचे कांदे आहेत सफेद.
आणि हे दोनशेची गड्डी.
अच्छा, हे पूर्ण हे दोनशेचे का? दाखवा. अच्छा, हे दोनशे पन्नास आणि हे हे दोनशे.
पन्नास. दोनशे.
मित्रांनो आला तर नक्की भेट द्या मित्रांनो काउंटरमध्ये. Thank you आई.
हो.
डाळिंब कसे कसे दिले दादा?
डाळिंब दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. कुठले, कोणत्या गावावरून आणलं?
सांगलीवरून.
सांगलीवरचेच का सगळे? अच्छा. आणि हे द्राक्ष
सांगली पण थॉम्सन, सांगलीवरून आले.
काय बोलता त्याला?
थॉम्सन.
थॉम्सन.
हा हा सोनाका, सुपर सोनाका.
अरे बापरे, थॉम्सन सूप गोड आहे, गोड आहे. हे कसे किलो?
हा हे पन्नास रुपये किलो.
कसे ते? पन्नास रुपये किलो. आणि इथले सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो.
Thank you. आपण नेक्स्ट काउंटरमध्ये आले तर तुम्हाला बघायला भेटतील मेथीचे लाडू, डिंक लाडू, बेसन लाडू, गव्हाचे लाडू, मुगाचे लाडू, नाचणी लाडू, शेंगदाणा लाडू, रवा, ओल्या नारळाचे लाडू आणि आळूवडीचे लाडू.
नाचणी आहे.
अच्छा,
नाचणी मुगाचे गव्हाचे चारशे रुपये किलो आहे.
चारशे हे का?
हा, आणि हे बेसन लाडू आहे साखरेतले.
अच्छा अच्छा अच्छा, हे बेसन हे कसे दिलेत?
हा, हे पाचशे रुपये किलो. आणि माझ्याकडे गुळातले पण आहे बेसनचे लाडू.
पाचशे रुपये किलो. तुम्ही स्वतः घरी बनवता?
हो, स्वतः घरी बनवते.
ओके. आणि हे काय आहे?
हेच हे ठेवले, हे एवढे लाडू बनवते.
अच्छा, सॅम्पलसाठी ठेवलं तुम्ही. ओके.
हा, ही बेस हा सगळे हे बघा, हा गव्हाचा आहे, हा बेसनचा गुळातला आहे, हा नाचणीचा आहे, हा शेंगदाणा आहे, हा अं, डिंकाचा आहे, हा मेथीचा आहे, हा आळीवाचा आहे आणि हा बेसन साखरेतला आहे.
अच्छा, सॅम्पलमध्ये मगाशी तुम्हाला बघा हे. ओके. अच्छा. ओके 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 ओके
हे खाजा आहे आणि हे बेसन नाचणी.
ओके. अच्छा, म्हणजे टोटल ताईंकडे ना one two three four five six seven eight nine ten दहा प्रकारचे तुम्हाला पदार्थ तर लाडू बघायला मिळतील.
हा, चालेल.
खूप छान. तुमचं कार्ड आहे का हे?
हा,
काय नाव आहे तुमचं?
वैष्णवी बेटकर.
सखी महिला बचत व उत्पाद गट, वैष्णवी बेटकर.
हा, बेटकर. हा,
हा नंबर आहे. तुम्ही घरगुती ऑर्डर देता का? ठीक आहे मित्र.
एक किलो, एक किलोच्या वरती असेल ना लाडू आम्ही देतो.
अच्छा, एक किलोच्या वरती जर मित्रांनो तुम्हाला ऑर्डर करायची असेल ना तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मी व्हिडिओमध्ये मेन्शन करतो आहे. हे बघा, यांचा मोबाईल नंबर आहे. दोन्ही चालू आहे ना मोबाईल नंबर?
दोन्ही.
ठीक आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you ताई, खूप माहिती दी छान दिली. Thank you. अच्छा, ने पुढे बघायला आपल्याला काय बघायला मिळतं? हे काय आहेत?
पपेट बनवतो, टॉईज आहेत.
टॉईज आहेत. अरे बापरे, छान आहे. ओके, हाय. अच्छा, लहान मुलं आपण.
लहान मुलांना स्टोरी वगैरे सांगतात तसे पूर्ण आहेत आमच्याकडे.
अच्छा अच्छा, कुठे आहे?
ॲनिमल्स वगैरे सगळे आहेत.
अच्छा, हे बघा, आपण हात पंच मित्रांनो आपण हात घालून असे जे ना पपेट बोलतात ह्याला. इथे बघा काय काय बघायला भेटते. हे काय आहे?
आहे, झुरळ आहे,
रसिडा आहे. हे याला काय बोलतात?
ऑक्टोपस,
ऑक्टोपस आहेत.
उंदीर आहे, हा इकडे कावळा आहे, हा हा लायन आहे.
अच्छा, उंदीर आहे. हे बघा, कावळा पण आहे. हा लायन आहे.
ती अशी सांगायची असते, बटरफ्लाय असते, पुन्हा अ, कावळा, उंदीर वगैरे, माऊस वगैरे स्टोरी सांगतो ना, ती याच्याबद्दल सांगते आणि मुलांना ती लवकर समजते मग.
अच्छा अच्छा. हा हा. ओके ओके. अच्छा अच्छा. कसे दिले तुमच्याकडे ते?
हा दोनशे रुपये पपेट, दोनशे रुपये, दोनशे.
दोनशे रुपये. आणि वरचे कोणते घ्या, कुठलेही घ्या मित्रांनो, यातले तुम्ही कुठलेही घेतलात ना दोनशे रुपयामध्ये मिळतील.
हा कोणतेही घ्या दोनशे. स्कूल बॅग पण आहे,
आणि यांच्याकडे ताईंकडे स्कूल बॅग पण आहे लहान मुलांचे.
स्कूल बॅग पण आहे.
हे बघा, ॲनिमल्समध्ये हत्ती आहे, रॅबिट आहे गर्ल्ससाठी पण, प्लस मिकी माऊस पण आहे.
बघा, रॅबिट आहे, मिकी माऊस पण आहे,
वाव, एक नंबर. हा छान आहे.
हत्ती पण आहे.
हत्ती पण, हे पण आहे काय?
हो, हे टॉईज आहे.
अ, अच्छा, हत्ती पण आहे. अच्छा, हे टॉईज आहेत.
हा बघा पांडा, बघा
अच्छा, पांडा आहे. अच्छा,
पांडा असं सरळ ठेवतो म्हणजे समजेल.
ओके. कॅप्स घातलेलं आहे.
टेडी आहे,
टेडी आहेत बघा. ह्याची कशी प्राईस दिली तुम्ही?
हा साडेचारशे.
साडेचारशे.
बघा दोनशे,
आणि बॅग्स कसे आहेत ते?
बॅग दोनशे.
दोनशे. अच्छा, बॅग्स अँड टॉयज दोनशे.
हे बघा बॉल आहे,
दीडशे रुपये. जास्त काही महाग नाही, दीडशे दोनशे ते तीनशे रुपयेपर्यंत. अरे बापरे, छोटा पण आहे का? हे बघा, ही छोटी साईज तर शंभर आहे.
काय बघा कासवाचे पण टॉईज आहे, पपेट आहे कासवाचं पण.
हे बघा, पोपेट आहे. हे पण सेम दोनशे रुपये.
हा दोनशे रुपये.
ओके, खूप छान माहिती दिली ताई तुम्ही, धन्यवाद तुमचे खूप. तर मित्रांनो, आपण नेक्स्ट काउंटरमध्ये आता इथं तुम्हाला बघायला मिळतंय काय आहे?
बघायला
हे पोहा पापड आहे,
पापड आहे सर्व अलग प्रकारचे. पोहा पापड आहेत.
तांदूळ पापड आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर आहे.
हे काय आहे?
हा अं, जिरा पापड, जिरा आहे, पोहा पापड आहे आणि हा पालक पापड आहे.
ओवा, ओवा पापड आहे. हे बघा, हे ओवा पापड आहे. पालक पापड बघायला मिळतोय. अजून मेथी तांदूळ, मेथी तांदूळ पापड आहे बघा.
मेथी मेथीची भाजी, हा लाल मिरचीचा ठेचा,
हा आहे का त्याच्यापासून बनवलेला आहे का पापड? अजून
जिरा पापड आहे, कुरडई, अ, चावल कुरडई, हा आणि ही एक गहू कुरडई पण आहे.
अच्छा बघा, जिरा पापड आहे. त्यात चावल कुरडई आहे. अच्छा, गहू कुरवड कुरडई.
हो, कुरडई.
ओके. हे कसे पॅकेट दिलेत?
हे साठ रुपये पॅकेट आहेत आणि ही छोटी पॅकेट आहे ती अं, तीसला एक, पन्नासला दोन.
अच्छा, तीसला एक, पन्नासला दोन.
हा, त्या पन्नासला दोन. आणि हे मोठे आहेत दोनशे ग्रामचे पॅकेट, एक घेतलं तर पन्नासला, दोन घेतले तर नव्वदला दोन.
अच्छा अच्छा, आता एक घेतलं तर पन्नासला, दोन घेतलं तर नव्वदला.
पन्नासला, नव्वदला.
आणि हे
हे अं, तीसला एक, पन्नासला दोन.
छान छान आहेत आपल्याकडे.
अच्छा, तीसला एक, तुम्ही दोन घेतले तर तुम्हाला पन्नासमध्ये दोन मिळतील.
पन्नासला दोन, पन्नासला.
खूप छान, खूप छान. आणि बाकी सर्व सेम ना प्राईस त्यांची?
हो, बाकी हा बटाटा पापड आहे उपवासाचा, हा सत्तर रुपये आहे दोनशे ग्रामचा.
हा सत्तर रुपये, दोनशे ग्रामचा बघा. हे उपवासाचे बटाट्याचे पापड आहेत, सत्तर रुपये.
आणि एक छोटा छोटा
Thank you, thank you, खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
साडेतीनशे वाली.
ह्या पण महिलांनी स्वतः बनवलेल्या आहेत ह्या सर्व कुर्तीज आहेत.
अजून काय मित्रांनो, हे बघा, आता हँड पेंटिंग म्हणजे हँड हँड बॅग बोलतात ना.
हँडबॅग. हो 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 सगळं.
बघा हँडबॅग हे स्वतःच्या त्यांनी हाताने बनवलेलं आहे मित्रांनो. कसे आई, कसे दिले हे?
हे तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हा, एकशे वीस, हे नव्वद, हे दोनशे.
अच्छा, हे दोनशे, हे नव्वद, हे कितीला? नव्वदला.
सगळं आम्ही स्वतः महिला हा स्वतः बनवलेलं आम्ही सगळं.
या आईनी आहे ना स्वतः बनवलेलं आहे त्यांच्या हाताने. कसे दिले ते बॅगा तुम्ही?
Four hundred, four fifty, five hundred असं कॉटन आहे सगळं.
ते आणि कॉटन आहे सर्व?
कॉटन सगळं, ओनली कॉटन.
ओके ओके आणि ह्याचं हे कशी प्राईस दिली याची?
ही चारशे रुपये.
चारशे रुपये सेम.
हा, ही चारशे.
खूप छान, मस्त. मित्रांनो, आलं तर नक्की भेट द्या या काउंटरमध्ये. आईने स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे. आई, खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप छान माहिती दिली.
ओके.
Thank you.
Hashtag शेतकरी.
क्या बात आहे.
ट्रकाने मारायचे, ट्रकाने नाद करत नाही. हॅशटॅग शेतकरी लवर.
हो, क्या बात आहे.
दीडशे रुपये किलो.
दीडशे.
दीडशे रुपये किलो.
फायनली द्राक्ष व फळ महोत्सव हा आपण एक्सप्लोर करून झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर. तर चला, बाय.